बीडच्या या सगळ्या घटनेवर dhananjay munde यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकांकडून. एक अ, सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरची तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला, कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझाही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला?
नाही, पण सुरेश धस जे आहेत, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का आहेत, तुम्ही बोलत असं ते त्यांचा सवाल आहे.
काहीच मिळू शकत नाही नवीन. आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिल्या मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात ते एस I T लावा म्हणून, आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही. तुम्ही प्रेसला तुमच्या टीव्ही नाईनचा कॅमेरा होता, तुमचा एबीपीचा होता, झी चोवीस तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते.
महानगर
मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे ह्या राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले?
महानगरपालिका.
ज्या अनेक गोष्टी ते आत्ता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलले?
अ, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीचं गुन्हेगारीकरण याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली. मग एका वर्षामध्ये एकशे नऊ मृतदेह आढळून आले वगैरे वगैरे.
गँग्स
तर अ, हे एक तुमची एक सामाजिक जबाबदारी पॉलिटिशियन्स म्हणून, पण ही गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं
हे मला ते आकडे माहित नाही आहेत, म्हणजे
हे चित्र रंगवलं जाते परळीचं.
झालंय का? काही नंबर्स का, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मला ते नंबर्स माहित नाही, कारण कोणातरी
नंबर जाऊ द्या, पण हे गुन्हेगारीकरण मु- परळी
सुरेश धस म्हणतायत बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे, बीड बद- बदनाम आहे.
कोणातरी
हा.
कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं. आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो. एक महिला आहे मी, आज बीडमध्ये काम करते. एक महिला राजकारणी आहे. बीड ज्या जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलंय, खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर, रजनीताई पाटील, प्रीतम मुंडे, विमलताई मुंदडा पालकमंत्री राहिले आहेत. मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे, ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात, त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना, नाहीतर दरोडे करायला गेले असते लोक, काम करायला कशाला गेले असते बाहेर. त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे आर टी I मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे. मला माहिती आहे की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्या आहेत. अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत. नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला लावली. अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घृण आहे, तिचा मी तीव्र निषेध केलेला आहे, वेळोवेळी केलेला आहे. तुम्ही मलाच का सिद्ध करायला लावताय की मी बोलत नाहीये, मी हे करत नाहीये? माझी भूमिका काय आहे? मी पर्यावरण मंत्री आहे. माझ्याकडे ती भूमिका असती तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे. दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही. आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटत नाही.
आता पालकमंत्री पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे, पालकमंत्री पद तुमच्यात आणि dhananjay munde यांच्यामध्ये जी रस्सीखेच आहे त्याच्याबद्दल बरं.
काही रस्सीखेच नाहीये. तुम्ही काही बोलू नका हो. काही बोलताय तुम्ही आणि किती बालिशपणा आहे तुमचा.
नाही, पण पालकमंत्री पदाबद्दल काय भूमिका?
माझे विषय काय आहे, तुम्ही बोलताय काय, काय आमच्यात रस्सीखेच आहे?
तुमची भूमिका, तुमचं मत?
मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय, त्यांनी माझ्यासाठी केला. आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय. रस्सीखेच असायचं काय कारण? मी तर सांगितलं की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी व्हावं, आमची काही हरकत नाही.